अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. sakhi sobti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आषाढी एकादशीला तुळशीच्या पानाचा एक उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने तुमच्या घरामधील जे काही दुःख दारिद्र्य आहे ते कमी होऊन घरामध्ये राजयोग आल्याशिवाय राहणार नाही. घरामध्ये चहूबाजूने पैसा येईल. तर हा उपाय कोणता आहे हे पाहण्याआधी तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि स्वामी भक्त असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात आणि आजचा दिवस तुम्हाला सुख आणि समृद्धीचा आनंदात जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. 17 जुलै म्हणजेच बुधवारी आषाढी एकादशी आहे आणि या एकादशीला जर आपण काही उपाय आणि सेवा केली तर त्याचे नक्कीच प्रभावी परिणाम आपल्याला दिसून येतील. बऱ्याच वेळा आपल्या जीवनामध्ये अनेक अडचणी दुःख येत असतात आणि हे दुःख अडचणी कमी होण्याचे नावच घेत नसतात. तर या अडचणी दुःख आपल्या घरामधील पैसा स्थिर राहण्यासाठी जर तुम्ही आषाढी एकादशीच्या दिवशी असा काही प्रभावी उपाय केला तर नक्कीच यातून तुम्हाला मार्ग मिळेल. तुमच्या जीवनातील दुःख नक्कीच कमी होण्यास मदत होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुळशीच्या पानांचा अत्यंत प्रभावी उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. हा उपाय तुम्ही नियमानुसार केला तरच तुम्हाला याचे फळ मिळणार आहे. आषाढी एकादशीला व्रत आणि उपासना करण्याची प्रथा आहे. बघा, काही लोक हे निर्जल व्रत करतात तर काही लोक हे फराळ फळे खाऊन उपवास करत असतात. हिंदू धर्मामध्ये तुळशीला खूप महत्त्वाचे स्थान देण्यात आले आहे. त्यामुळे तुळशीला पूजेमध्ये महत्त्वाचे स्थान देण्यात आले आहे. त्याचप्रमाणे भगवान विष्णू हे तुळशीच्या पानाशिवाय नैवेद्य अर्पण करत नाहीत. त्यामुळे पूजेमध्ये तुळशी माता आणि त्यांच्या पानाला विशेष महत्त्व आहे. या उपायासाठी आपल्याला तुळशीची पाने घ्यायची आहेत, परंतु ही तुळशीची पाने आपल्याला एकादशीच्या दिवशी तोडायची नाही, तर आपल्याला आदल्या दिवशीच ही पाने तोडून ठेवायची आहेत. तर हे तुळशीपत्र आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे. जर तुमच्याकडे गंगाजल असेल तर तुम्ही गंगाजलाने सुद्धा हे तुळशीपत्र धुवून घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला हे तुळशीपत्र स्वच्छ पुसून घ्यायचे आहे आणि सर्वप्रथम आपल्याला भगवान विष्णूसमोर बसून एक तुपाचा दिवा लावायचा आहे. तर या पूजेसाठी आपल्याला सर्वप्रथम आसन घेऊन बसायचे आहे. तर हा उपाय करण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये तुळशीपत्र घ्यायचे आहे. तुम्ही जर 1000 वेळा तुळशीपत्र अर्पण करणार असाल तर तुम्ही 1000 वेळा भगवान विष्णूचे नाव घेऊन तुम्हाला हे तुळशीपत्र अर्पण करायचे आहे किंवा तुम्ही एक तुळशीपत्र घेऊन सुद्धा भगवान विष्णूंना अर्पण करू शकता. तर ही तुळशीपत्र अर्पण करताना आपल्या उजव्या हातामध्ये तुळशीपत्र घ्यायचे आहे आणि भगवान विष्णूला आपली जी काही इच्छा मनोकामना आहे, ज्या काही आपल्या अडचणी आहेत त्या बोलून दाखवायच्या आहेत.
या अडचणीतून काहीतरी मार्ग मिळावा, लवकरात लवकर जीवनातील दुःख अडचणी कमी व्हाव्यात यासाठी भगवान विष्णूकडे मनोभावे प्रार्थना करायची आहे आणि आपल्या उजव्या हातातील तुळशीपत्र हे भगवान विष्णूच्या चरणी अर्पण करायचे आहे. तुम्ही जर 1000 तुळशीपत्रे भगवान विष्णूच्या चरणी अर्पण करणार असाल तर तुम्हाला 1000 नावे भगवान विष्णूची घेऊन हे तुळशीपत्र अर्पण करायचे आहे. तुम्ही ही 1000 नावे बोलू शकता किंवा तुम्हाला जर शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवरती सुद्धा ही 1000 नावे श्रवण करू शकता किंवा तुम्ही हे तुळशीपत्र अर्पण करताना विष्णू सहस्त्रनाम म्हणू शकता किंवा तुम्ही मोबाईलवरती सुद्धा श्रवण करू शकता. हे विष्णू सहस्त्रनाम म्हणून झाल्यानंतर आपल्याला तुळशीपत्र हे भगवान विष्णूच्या चरणी अर्पण करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला या तुळशीपत्राला सुद्धा हळदी कुंकू व्हायचे आहे आणि मनोभावे हात जोडून प्रार्थना करायची आहे. तुम्ही जर पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून हे विष्णू सहस्त्रनाम वाचून हे तुळशीपत्र भगवान विष्णूच्या चरणी अर्पण केले तर नक्कीच तुमच्या जीवनातील ज्या काही अडचणी आहेत, ज्या काही समस्या आहेत, ज्या काही पैशासंबंधी अडचणी आहेत त्या नक्कीच कमी होण्यास मदत होईल. ज्या काही पैशासंबंधी अडचणी आहेत, दुःख असेल, आजारपण असेल तर नक्कीच यातून मार्ग मिळेल. जी काही सेवा कराल ती पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून करायची आहे तरच तुम्हाला याचे फळ मिळणार आहे. तुळशीपत्राच्या पानासोबतच तुम्हाला तुळशी मातेची सुद्धा पूजा करणे तितकेच महत्त्वाचे आहे. या सेवेमध्ये आपल्याला तुळशी मातेला कच्चे दूध अर्पण करायचे आहे. या दुधामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे आणि हे दूध आपल्याला तुळशी मातेला अर्पण करायचे आहे. त्याचप्रमाणे तुळशी मातेला हळदी कुंकू लावून धूप दीप दिवा लावायचा आहे. तुळशी मातेची विधिवत पूजा करायची आहे. त्याचप्रमाणे तुळशीसमोर तुम्हाला रांगोळी सुद्धा काढायची आहे. तुळशी मातेसमोर बसून जर तुम्ही भजन कीर्तन केले किंवा एखादा जप केला तरी सुद्धा भगवान विष्णू तुमच्यावर प्रसन्न होतील, तुम्हाला आशीर्वाद देखील देतील. म्हणतात ना, जिथे माता लक्ष्मी असते तेथे भगवान विष्णू सुद्धा असतात आणि जिथे भगवान विष्णू असतात तिथे माता लक्ष्मी असते. त्यामुळे तुळशीसमोर बसून आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तुम्हाला जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा हा मंत्र जप करायचा आहे. कमीत कमी तुम्हाला 21 वेळा तरी हा मंत्र जप करायचा आहे. हा जप करून झाल्यानंतर तुळशी मातेला देखील तुमच्या मनातील ज्या काही इच्छा मनोकामना आहेत त्या बोलून दाखवायच्या आहेत आणि मनोभावे प्रार्थना करायची आहे. अशा प्रकारे आषाढी एकादशीच्या दिवशी तुम्ही जर तुळशी मातेची पूजा केली तर नक्कीच तुळशी माता तुमच्यावर प्रसन्न होऊन तुमच्या घरावर कोणतेही विघ्न येणार नाही. त्याचप्रमाणे तुम्हाला एखाद्या कामामध्ये विघ्न येत असेल किंवा अडचणी येत असतील तर तुम्ही हा उपाय देखील या दिवशी करू शकता. तर या उपायासाठी आपल्याला मूठभर तांदूळ घ्यायचे आहेत. हे तांदूळ कोठेही तुटलेले किंवा मोडलेले नसावेत, अखंड तांदूळ आपल्याला घ्यायचे आहेत.
या तांदळावरती आपल्याला कुंकू वाहून अक्षदा तयार करून घ्यायच्या आहेत आणि हे तांदूळ आपल्याला एखाद्या लाल कपड्यामध्ये बांधून घ्यायचे आहेत. तर हे बांधलेले तांदूळ आपल्याला भगवान विष्णूच्या चरणी अर्पण करायचे आहे किंवा तुम्ही विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरात जाऊन सुद्धा हे तांदूळ अर्पण करू शकता. तर आषाढी एकादशी निमित्त तुम्हाला तुळशीच्या पानांचा हा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे आणि तो तुम्ही नक्की करून पहा. त्यामुळे तुम्ही आवर्जून हा उपाय करून पहा, अतिशय सोपा उपाय आहे. ही सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.